होता ससा, त्याला लागली तहान. हा, आणि तो उडत उडत आकाशात गेला. हा, तो आकाशात उडत उडत आकाशात गेला आणि आकाशातून त्याला दिसलं, काय दिसलं? झाड, रांजण, मडका. काय दिसला? हा, चांद दिसला. हा हा, ससा होता, त्याला लागली तहान म्हणून तो उडत उडत आकाशात गेला. मग आकाशात गेला तर त्याला काय दिसला? चांद. चांद म्हणजे चंद्र का? हा, व्हेरी गुड. हा, शाबास. आहे, ऐका. हा, नंतर तो चंद्रावर गेला. मग <laughs> चंद्रावर, अरे झाले. हा, ससा चंद्रावर गेला. छान छान छान, हा, छान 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 छान. हा, बघा, सशाला जर तहान लागली तो डायरेक्ट चंद्रावर जाते.